हॅलो फ्रेंड, तर आजचा आपला बघा बुधवारचा दिवस आहे आणि दर्शची साफसफाईची म्हणजे दिवस असतो. आणि दर्श आता झाडू मारतोय बघा. दर्श, हा बघा, पूर्ण स्वच्छ करशील ना पिलू? दर्श आता पूर्ण झाडू वगैरे करणार आहे, क्लीन करणार आहे. आणि परत दर्श मला काय करणार आहे, स्वयंपाकात मदत पण करणार आहे. तर पटापट झाडू मारून घे. आणि बघा कसं खाली मारून पण <laughs> झाडू मारतोय. हे बघा, ही बघा दर्शची झाडू मारण्याची स्टाईल कशी आहे, बघितलं कसा मारतोय दर्श झाडू. असा झाडू कोणी मारला होता रे?
अंग्रेजने.
अंग्रेजने मारला होता म्हणतोय. हा बघा, हे बघा, आपण आता दरवाजा खोलतोय. ऋणव बघा येत असेल. आणि बाहेरचं आमचं वातावरण कसं आहे ते बघा. हा बघा, आता ऋणव गुपचूप येतो. हा बघा कसा भूतिया असल्यासारखा आहे. इथे कोण खालचे लोक लाईट पण लावत नाही आहेत. इकडे असं आहे, इकडे कबूतर पण आहेत. ऋणवाला क्लासवरनं. तर फ्रेंड, आता आपण जातोय बघा खाली. तुम्हाला खालचं दाखवते मी. हे बघा, खाली जातोय. फ्रेंड, आज आमची कामं झालेली आहेत. दर्शने आणि ऋणवने खूप मदत केली आज. आणि त्यांचा बुधवारचा दिवस असतो जे मला मदत करतात. ऋणवने स्वयंपाकात केली, दर्शने याच्यामध्ये मगाशी बघितलंच तुम्ही साफसफाई कशी केली आहे. त्यांच्यामुळे त्यांच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आणलं होतं, कारण त्यांना खूप आवडते म्हणून. एक ते गिफ्ट काय आहे मी ते तुम्हाला दाखवते. आणि ते पण खूप खुश झाले. आणि छोटासा बॉक्स आहे त्यांच्यासाठी. हे बघा, त्यांच्यासाठी मिठाई आणलेली आहे, कारण त्यांनी काम केले म्हणून त्यांच्यासाठी मिठाई आणली स्पेशली. तर तुम्ही पण या मिठाई खायला. आणि सगळ्यांना thank you so much. Video नक्की बघा आणि व्हिडिओ बघून लाईक करा आणि कमेंट करा माझ्या भावांनो. Thank you so much. आता आपण व्हिडिओ स्टॉप करतोय. आवडला तर कमेंट करा, शेअर करा नक्की. Okay, bye. Thank you so much.